350, 450 पैंट है.
450.
350 कुर्ती, 250 पैंट.
याच्यात स्लीव्ज आहे ना आतमध्ये?
हो, आतमध्ये.
एवढे पॅटर्न आहेत कुर्तीमध्ये. हे बघा, कोणताही 250 रुपयाला.
250.
साईज काय आहे?
मीडियम और एक्सेल.
हा ब्लॅक कितीला आहे? हा कितीला आहे?
850.
हा पण कलर आणि छान सुंदर ऑर्गेन्झा.
ऑर्गेंजा दुपट्टा पण आहे.
अरे सुंदर.
वी नेक, हा फुल दुपट्टा आहे.
मिरर जांभळा कलर आहे हा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आहे ना गावदेवी भाजी मार्केटमध्ये आहे ना 3 स्टॉल कव्हर करतोय आणि इकडे आपल्याला ड्रेस सूट बोला किंवा कुर्ती आहे ना 350 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे आणि रोज दुकान चालू असतं, सकाळी 10ला चालू होतं ते रात्री काहीतरी मला वाटतं 9-9:30 वाजेपर्यंत असतं. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, सगळ्यात पहिले आहे ना तुम्हाला दाखवतो, इकडे कॉर्नरला आहे ना मॅकडॉनल्ड आहे, ठाणे वेस्ट स्टेशन आहे, कॉर्नरला मॅकडॉनल्ड आहे. जसं तुम्ही या साईडला आलेत ना तर इकडे नाही बघा समोरच आहे ना गावदेवी मैदान आहे, हे गावदेवी मैदान आहे आणि इकडे आपण बघू शकतो हे बघा ही पाण्याची टाकी आहे आणि बरोबर त्याच्या बाजूलाच नाही बघा गावदेवी भाजी मार्केट आहे आणि आतमध्ये हा मार्केट आहे, तर आतमध्ये आपण 3 स्टॉल कव्हर करणार आहे. तर चला मग आता आपण आज जाऊया.
गावदेवी भाजी मार्केट, नौपाड़ा, गोखले रोड, ठाणे वेस्ट.
ठाणे वेस्टला आहे ना हे? ठाणे वेस्टला. आणि हे बघा हे भाजी मार्केट आहे, गावदेवी आहे ना, गावदेवी भाजी मार्केट आहे आणि बरोबर इकडे गाळा नंबर किती आहे?
गावदेवी भाजी मार्केट, गाले नंबर 128, 145.
128 आणि 145.
कुर्ती है 350, 450, मीडियम टू XXL.
ही साईज किती आहे? याला अस्तर पण आहे.
वो अस्तर आएगा. ये 450 के रेंज वाला है,
अच्छा, 450.
450.
छान आहे, पूर्ण भरलेली कुर्ती आहे, ही एल साईजमध्ये आहे.
हो,
अजून कुठली दुसरी?
पैंट के साथ भी मिलेगा. पैंट आएगा एंकल लेंथ, दोनों लेंगे 600, 700 दो रेंज का.
छान आहे. अच्छा, हे कितीला विथ?
600, 250 ला पैंट है.
ओके.
350 कुर्ती, 250 पैंट.
दुसरं कोणते अजून?
ये 700 वाले हैं.
ते दाखव जरा जावं.
ये 700 का, 450 का कुर्ती है, 250 का पैंट.
कुर्ती जरा ओपन करून दाखवशील?
हाफ स्विच में आएगा, लगाना पड़ेगा.
याच्यात स्लीव्ज आहे ना आतमध्ये?
हो, आतमध्ये स्विच है.
याला पण अस्तर आहे ना?
हो, अस्तर वाला है.
पॅन्ट अशी किती जण म्हणजे किती अँकल लेंथ आहे काय?
एंकर लेंथ पैंट है. 250 स्ट्रेचेबल कपड़े का है, गारंटेड कपड़ा है, स्ट्रेचेबल कपड़ा आएगा पूरा.
याच्यामध्ये पण साईज असते काय पॅन्टमध्ये?
हो, पॉकेट आएगा, खिस्सा आएगा.
आणि 2 पॉकेट आहे का याला? आणि फक्त जर पॅन्ट घ्यायची असेल तर कॉटनमध्ये.
250 कॉटन में.
यामध्ये एक एक पॅटर्न दाखव ना मला, एक
हाँ, ये भी कुर्ती है 350 का.
दाखव जरा कुर्ती. ही पण सुंदर आहे. ही दाखव, ही पण छान आहे. ही आता एकाने घेतली आहे.
हो,
ही पण कुर्ती मस्त आहे. यामध्ये हे बघा, हे एवढे पॅटर्न आहे.
ड्रेस में चाहिए तो ड्रेस में भी है.
हे बघा, हे एवढे पॅटर्न आहेत कुर्तीमध्ये. हा व्हाईटमध्ये दाखवा हा.
हाँ, ये 450 का, 450.
हे कितीला आहे? अच्छा, सुंदर आहे हा पण पॅटर्न. हा पूर्ण भरलेला आहे, प्रत्येकाला अस्तर दिलेलं आहे. अजून कुठला पॅटर्न आहे दुसरा?
ड्रेस में है,
याच्यामध्ये पॅटर्न दाखव ना याच्यामध्ये अजून.
कुर्ती में दे पैटर्न है, कुर्ती में दे सब अलग अलग नहीं आ रहा है वो.
आणि ब्लॅकवाली दाखव. ही ही कितीला आहे ब्लॅक?
350.
अच्छा, याच्यामध्ये कलर किती आहेत?
कलर एक अच्छा है, साइज वाइज है, पैटर्न कलर वाइज आएगा.
हा बघा, हा पण ब्लॅक मस्त आहे. कपडा कोणता आहे हा?
ये जॉर्जेट है,
अच्छा, जॉर्जेट आहे हा.
ये जॉर्जेट मटेरियल है, ये सिल्क मटेरियल है.
हा कितीला आहे जॉर्जेटमध्ये?
350.
350. आणि खालती हे कितीला आहे ते?
ये दोनों 600 है, 700 pant shirt.
ओके, ही दाखव ना, ही बघा, ही थर्डवाली दाखव ना. थर्डवाली पण चांगली आहे. हा तिसरा नंबर दाखवा, सुंदर आहे हा. हे बघा, हे जवळून आपण ना बघितलं ना, खूप सुंदर दिसते हा. कॅमेऱ्यामध्ये थोडी लाईट कमी पडते. XXLमध्ये, चायना कॉलरमध्ये. आणि याला पण हे बघा अस्तर आहे. हे बघा, ही फक्त कुर्ती कितीला आहे?
450.
आणि याची पॅन्ट दाखवू कशी?
पैंट वही है, ankle length pant.
Ankle length. छान पीस आहे हा पण. त्यामध्ये कलर ऑप्शन आहेत काय?
कलर है ना, ऑफ वाइट आता है, 7-8 कलर आता है, अभी ख़त्म है.
हा बघा, हा एक दुसरा कलर आहे.
और हैवी में चाहिए तो सब कॉटन में आएगा, कोट सेट आएगा.
ही दाखव, ही फर्स्ट वाली.
हाँ, ये भी कुर्ती पैंट है,
अरे सुंदर आहे रे. पण चायनामध्ये चायना कॉलर आहे ना ही.
वो चाइनीज कलर.
जी कुर्ती दाखव जरा ओपन करून. हे बघा, छान कुर्ती आहे. आणि ही पॅन्ट आहे ब्ल्यू कलरची. तिकडे दाखव ना मला, तिकडे काय काय.
शॉर्ट टॉप चाहिए तो शॉर्ट टॉप है,
अच्छा, शॉर्ट टॉप दाखव. हे तुझाच गाळा आहे ना हे सगळं?
हो सब पूरा मेरा.
अच्छा, हे बघा, हे शॉर्ट टॉप.
शॉर्ट टॉप है 250 के, फुल हैंड, 250.
त्यातलं कोणताही 250 रुपयाला. साईज काय आहे?
मीडियम है और एक्सेल, मीडियम एक्सेल डबल एक्सेल, 3 साइज.
अच्छा, दोनच साईज आहे काय? ही दाखव, ही हत्तीवाली,
आते प्रिंट है.
हत्ती प्रिंट. ही एक दाखव.
अच्छा, आणि हे डिस्प्ले केलेले आहेत ना?
फुल है. हे डिस्प्ले केले. वन पीसमध्ये पाहिजे तो वन पीसमध्ये लॉंग वन पीस है.
हे कितीला आहे हा सेट? हा
ये 750 का है.
वन पीस आहे तो?
हाँ, 600 स्टार्टिंग है.
अच्छा, आणि हा व्हाईटवाला?
ये 850 का आएगा. सब हैवी में है. पूर्ण ड्रेस है, 3 पीस.
इथं दाखव ना मला, थ्री पीस दाखव ना.
हाँ, पूर्ण ड्रेस है.
पॅन्ट आणि दुपट्टा पूर्ण डिजिटलमध्ये भरलेला आहे.
डिजिटल पेन.
दुपट्टा दाखव. छान दुपट्टा. कितीला आहे पीस पूर्ण थ्री पीस?
ये 1150 का है, कम हो जाता है, प्राइस कम होता है.
मध्ये कलर किती आहेत?
कलर ये ब्लैक कलर आएगा उसका, बाकी अलग अलग पैटर्न है.
हे वन पीस आहेत का समोरचे?
हो, ये वन पीस.
त्यामध्ये अजून दुसरा पॅटर्न कोणता दाखव ना.
कोणता? हाँ, कलर है, ब्लैक कलर है, दोन कलर
ब्लॅक कितीला आहे?
सेम रेंज है, 1150.
सेम. अच्छा,
पैटर्न अलग अलग आएगा सब.
याला पण अस्तर आहे ना?
हो, 900 से स्टार्टिंग है.
अच्छा, 900 पासून स्टार्टिंग आहे.
हो, 8 लाइन का है,
हा कितीला आहे?
वही सेम रेंज है, 1150.
अच्छा, 900वाला कोणता दाखव.
यही आएगा कम करके. ये देखिए 950 का है,
अच्छा, हे 950.
ये 950 का आपको 800 तक आएगा.
छान आहे, भरलेला आहे पूर्ण, पूर्ण ड्रेस आहे.
ये पूर्ण ड्रेस है. हाँ, वन पीस है, न्यू पैटर्न है, वन पीस है लॉन्ग, दुपट्टा पण है.
हा कितीला आहे?
850.
अच्छा, 850. छान आहे. याच्यामध्ये कलर किती येतात?
कलर येलो.
हा बघा, हा कलर, दोनच कलर आहे.
हो, एक पैटर्न हाँ है,
हा मिररवाला पॅटर्न आहे काय?
मिनर वाला पैटर्न है, 850 का है.
छान आहे. आपण मिररमध्ये मस्त आहे. हा काय कॉटन आहे?
कॉटन है, ये भी कॉटन में है,
अच्छा, हा बघा, हा पण कलर आणि छान सुंदर आहे. हा त्याचा घेरा बघा ना केवढा मोठा आहे बघा. बघा, घेरा मोठा आहे भरपूर.
750 का है.
750ला आहे हा.
हो,
छान आहे आपण. अजून कोणत्या लेटेस्टमध्ये?
लेटेस्टमध्ये हाँ ऑर्गेंजा है, 1050 के।
अच्छा, ऑर्गेन्झा.
ऑर्गेंजा दुपट्टा पण है,
याच्यामध्ये साईज किती येतात?
मीडियम टू XXL.
अच्छा, आणि तो व्हाईटमध्ये, तो व्हाईट दाखव ना, व्हाईट पण सुंदर सुंदर आहे हा व्हाईट पण.
हाँ हा ड्रेस है, इसमें भी साइज आएगा M to XXL, पूर्ण ड्रेस आएगा. ये ऑर्गेंजा दुपट्टा आएगा. और ये
हे बघा पॅन्टला खाली हे बघा पट्टी दिलेली आहे, सुंदर. आणि हे बघा नेकला पूर्ण असं भरलेला नेक आहे हा आणि दुपट्टा पण पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये भरलेला आहे हा. हा कितीला बोललास तू?
1150.
सुंदर आहे हा, छान. यामध्ये कलर किती आहेत?
कलर एक साइज आता है, size Medium to XXL.
अच्छा, एकच कलर आहे. साईज किती आहे याच्यात? Okay, हा बघा हा पण एक व्हाईट छान आहे, पण व्हाईट भरलेला आहे. हा बघा हा पण एक सुंदर कलर आहे.
उधर में है, कॉटन में है, कॉटन में चाहिए तो कॉटन में आएगा, कॉटन में नीचे का.
हे बघा ब्लॅक कॉटनमध्ये दाखव ना, दाखव बरं कॉटनमध्ये. हे बघा हे सगळे तिन्ही गाळे याच्याच आहे. आता हे कॉटनमध्ये आपण बघूया 4-5 पीस.
हाँ बघा कोट सेट है,
अच्छा, हा कॉट सेट आहे. अरे छान आहे कॉट सेट. कितीला आहे कॉट सेट?
प्रिंटेड में कोट सेट है. ये 850 का है, कम हो जाता है प्राइस थोड़ा.
ओके, म्हणजे असे काय फिक्स प्राइस नाही आहे, तो कमी पण करेल. हे बघा हत्ती प्रिंटमध्ये
हाँ बघा फ्रिल वाला है, कॉटन है, प्योर कॉटन है.
हा कॉटन आहे ना प्युअर? हा कितीला आहे?
ये भी 850 का है. हाँ बघा प्लाजो टाइप में,
हा पण सुंदर आहे कलर. अच्छा, अरे
प्लाजो वाला है.
प्लाझो टाईप आहे ना हा?
हाँ 850 का है.
850ला आहे हा, प्युअर कॉटन.
ओ Pure cotton. ये 750 का है, कुर्ती पैंट है.
अच्छा, हा 750ला.
हो ये 600 तक आपको आएगा और ये 700 तक आएगा.
ओके, हा पिंकवाला, हा पिंकवाला काहीतरी आहे, एकदम जबरदस्त आहे, है ना, छान आहे.
हो वी नेक में
आणि असे पट्ट्या दिलेल्या आहेत, मध्ये असे मिरर दिलेले आहेत आणि हाताला पण आपण बघू शकतो, हे बघा अशी मस्त पट्टी दिलेली आहे आणि सुंदर कलर आहे. यामध्ये किती कलर आहे पॅटर्नमध्ये?
कलर एक अच्छा साइज आता है,
अच्छा, साईज कशी असते याच्यामध्ये कॉटनमध्ये?
मीडियम टू XXL इसमें भी.
अच्छा, XXL पर्यंत आहे.
हो हाँ वी नेक में,
अरे सुंदर वी नेकमध्ये ना.
वी नेक
आणि बघा पायाला बघा पट्टी अशी दिलेली आहे आणि प्रत्येकाला अस्तर आहे ना. हे कॉटन आहे,
ये नहीं, इसमें कॉटन है, इसमें मसलिन कॉटन है, कॉटनमध्ये
मस्लिन कॉटन.
मग हा कितीला मस्लिन कॉटन हा खालचा?
750, 600 तक आएगा.
अच्छा ओके. हा कितीला ऑरेंज हा?
हाँ गरारा है 1250 का,
सुंदर आहे गरारा.
1000 तक लास्ट है.
ह्याच्यामध्ये कलर किती ऑप्शन आहेत?
कलर एक है.
अच्छा, एकच कलर आहे.
हो हाँ पैटर्न है, 4 कलर आता है इसमें.
अच्छा, सेम प्राइस आहे.
हाँ 1250. वाइट आता है, ब्लू आता है, वाइन, येलो.
अच्छा, आणि हा व्हाईटवाला
हाँ ये 1650.
तो कोणता कपडा आहे?
ये सिल्की है,
अच्छा, दुपट्टा आणि हे काय प्लाझो आहे का खाली?
गरारा गरारा.
गरारा.
हाँ दुपट्टा है, फुल दुपट्टा आएगा. हाँ फुल दुपट्टा है.
मिरर वर्क मध्ये आहे का दुपट्टा, म्हणून तो चमकतो एवढा.
हो अपना
त्याच्यावरती बघ, नेक वरती पण आहे बघ, पूर्ण भरलेला नेक आहे. अच्छा, कितीला बोललास तू हे?
ये 1650
ओके. आणि कॉटनमध्ये अजून कुठला नवीन पॅटर्न असेल लेटेस्ट आलं?
कुडलमध्ये आहे. हा असा कोट सेट आहे.
हे सगळे कॉट सेट आहेत काय?
हो हा गरारा वाला कोट सेट है.
अच्छा, गरारावाला कॉट सेट दाखव एक.
ये भी 1250 का है, 1000 पर्यंत लास्ट है.
छान
हाँ इस पर गरारा आएगा.
छान आहे गरारामध्ये बघा, हाताने केलेलं आहे ना हे वर्क?
हो
हो, हँडमेड आहे. आणि आतमध्ये काय याला अस्तर आहे काय?
अस्तर नहीं.
अच्छा,
हाँ कोट सेट है भी है, 750 का है, 600 तक आएगा ये लास्ट.
आपण कॉट सेट भारी आहे. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
कलर वाइट है, ब्लैक आता है,
अच्छा, हा व्हाईट, ब्लॅक आणि येल्लो.
येलो.
कपडा पण चांगला आहे. कपडा कोणता आहे?
सिल्क मटेरियल है, अस्तर वाला कपड़ा है.
सिल्क मटेरियल आहे ना, पण प्रीमियम क्वालिटी हा आहे ना, क्वालिटी छान आहे.
हो
ह्याच्यामध्ये बघा, हे कॉटनमध्ये आहे बघा. हे किती वाले आहेत?
600 के रेंज में आएगा दोनों. 750 का 600 तक आएगा.
आणि वरती काय कॉटनचे काय ते
ये सिल्क मटेरियल का कुर्ती है 700 का.
दाखव जरा मला, यामध्ये कुर्ती दाखव जरा.
ये सिंगल कुर्ती आएगा 700.
अच्छा, सिल्कमध्ये आहेत का या?
हो
छान आहे, 700 रुपयाला. दोन असे फॅन्सी पण दिलेले आहे नॉट. आणि हे बघा, तुम्ही बघू शकतात नेकला पण खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे मिरर वर्कमध्ये. आणि बघा वरती हा पॅटर्न दाखव ना, हा सेकंडवाला पॅटर्न आहे का? हे 700च्या रेंजमध्ये आहेत ना?
हो
अच्छा, याला स्लीव्ज पण हात आतमध्ये असेल ना?
आतमध्ये. हाँ वी नेक में दो पैटर्न है,
हा बघा, हा जो वरती कलर आपण बघितलाय ना तो ग्रे मध्ये आहे.
ग्रे है और येलो.
आणि हा बघा, हा तो कलर दुसरा आहे.
त्याला पण अस्तर आहेत.
हो.
छान. दादाकडे सगळे ट्रेंडिंगमध्ये द्या, लेटेस्ट मध्ये लेटेस्ट पॅटर्न आहेत. आणि पॅन्ट दाखव, हे फक्त पॅन्ट आहेत ना या?
हो, फक्त पैंट है 250 का.
कॉटनमध्ये आहेत ना या?
हाँ, होजरी कॉटन है, स्ट्रेचेबल कपड़ा आएगा, गारंटेड कपड़ा है, बबल्स कलर गारंटी.
अच्छा, बबलची आणि कलरची गॅरंटी आहे.
हो, पॉकेट आएगा.
दोन याला काय पॉकेट आहेत काय? हा 2XL आहे, म्हणजे 2XL घे 3XL घे 250ला.
2XL, 3XL, 3XL, 4XL 300 रुपये का.
अच्छा ओके. कलर चार्ट आहे बघा, एवढे कलर चार्ट आहे. आणि रोज चालू असतं काय?
हो,
रोज सकाळी किती ते किती?
10:30 से 10.
आणि बरोबर ठाणे वेस्टला स्टेशनपासून फक्त हल्ली 3 मिनिटावरतीच आहे. गावदेवी भाजी मार्केट बोललं ना तर गावदेवी भाजी मार्केटमध्ये किती गाळे बोललास?
128, 145, गणेश फैशन.
हा, गणेश फॅशन म्हणून याचं शॉपचं नाव आहे. हा बघा, हा येल्लोवाला पण आहे बघा, हा पण छान आहे. हा येल्लोवाला, हा इकडे व्हाईटवाला आहे. हा कलर आहे का हा?
हाँ
हा दाखव ना जरा कलर. हा बघा, हा पण कलर आहे, सुंदर आहे.
हाँ, गरारा.
हा बघा गरारा. ही बघा, ही त्याची पॅन्ट छान. आणि तो दुपट्टा आहे ना, दुपट्टा दाखव.
हो,
पूर्ण दुपट्टा आहे का? 2.25 मीटर आहे का अडीच आहे?
2 मीटर आता है, कोई 2.25 मीटर आता है.
अच्छा, छान दुपट्टा आहे. आपण जाळीवाला आहे ना, नेटवाला?
हो, नेट वाला दुपट्टा.
नेटवाला आहे. हा कितीला पीस आहे?
1250.
छान. कुर्ती आहे, कुर्ती पाहिजेल तसे त्या. इकडे हे बघा, इकडे आपण आता गर्दी बघू शकतो. हे बघा गर्दी किती आहे. हे सगळे शॉर्ट टॉप आहे ते सगळे 250-250 रुपयाला ते. आणि ते दुपट्टे कितीला आहेत दुपट्टे?
दुपट्टे 100 से स्टार्टिंग है.
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे काय? या साईडला पण कुर्ती आहे, 350 वाली कुर्ती आहे. ही बघा, ही येल्लो. ही दादा दाखव ना जरा. ही बघा, छान कुर्ती आहे पण. ही बघा, ही पण किती भरलेली आहे बघा, मस्त भरलेली कुर्ती आहे ही. पॅटर्न असं सगळे असे ना, हिला ना असे वर्क केलेलं आहे. हा, ही दाखवली. हा बघा, हा पण कलर मस्त आहे, जांभळा कलर आहे हा.
हा बघा, हा एक मोरपेसी कलर, ही पण कुर्ती छान आहे, मोरपेसी कलर आहे हा, मस्त. हे बघा, येल्लो. बघा हा एक वांगी कलर, अरे सुंदर आहे वांगी कलर, काय कलर आहे बघा. कितीला दादा ही? कितीला ही? 350 ना, 350. ते पण अस्तर आहे याला, वांगी कलर आहे बघा. नेकवरती बघा किती छान काम केलेलं आहे. हे 350च्या रेंजमध्ये. आपण कलर छान आहे. अच्छा, ही 450ची आहे काय? अच्छा, हे पण 450. याला स्लीव्ह दिलेले आहे का आतमध्ये? अच्छा, अटॅच करायला लागतील ना आपल्याला. थंड कपडा आहे, छान आहे, कलर छान आहे. ही कितीला आहे? 450. हे असे तिन्ही गाळे आहेत त्यांचे, लाचचे कॉर्नरचे गाळे आहेत. हे बघा, ही पण एक 450 ना. आणि इकडे समोर शॉर्ट टॉप मिळतात आणि इथं दुपट्टे 100 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे दुपट्टेमध्ये यांच्याकडे.
हाँ बोलो.
हे बघा, हे सगळे दुपट्टे आहेत.
व्हाइट एंड पर्पल वाला
आणि दादा काय होम डिलिव्हरी करतात काय? होम डिलिव्हरी नाही ना?
होम डिलीवरी ना
अच्छा, म्हणजे डायरेक्ट तुम्ही इथं शॉपवरतीच येऊन घेऊ शकता.
ये वाला,
आता दादा यांना कलेक्शन दाखवताना आपण पण बघूया. छान आहे आपण.
ये दुपट्टा आएगा 1150,
द्यायचं बघ जरा.
1050 दे दो.
हे द्या ना मला ह्याच्यात छान पॅन्डल. यो पण दाखव कसं.
हाँ
नको तो कलर नको नको.
बॉटल ग्रीन व्हाईट कलर जरा फंक्शनला ब्लू वाला.
हा दू
याच्यात दुसरा कलर नाही का?
नहीं, वाइट है.
चांगला आहे कलर.
हे बघा, हे आता आपण केलेलं आहे इकडे पण सगळं कवर. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने.
दो.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.